का शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर युट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे कापसाचे बाजारभाव तसेच शेतीविषयक माहिती बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत सध्या बाजारात कापसाची स्थिती कशी चालू आहे. खुल्या बाजारातील कापूस दरात सुधारणा झालेली आहे मित्रांनो. खुल्या बाजारातील दरात सुधारणा झाली असून कापसाला सरासरी आठ हजार रुपयापर्यंत दर मिळत आहे. तर काही संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. खुल्या बाजारातील दरात सुधारणा झाली असून कापसाला सरासरी आठ हजार रुपयापर्यंत दर मिळत आहे. त्यामुळे सी सी आयच्या भारतीय कापूस महामंडळ म्हणजेच कापूस खरेदीला ब्रेक लागला आहे. परभणी व हिंगोली जिल्ह्यात मंगळवारी वी मंगळवारपर्यंत सी सी आयच्या चौदा केंद्रावर हे नऊ लाख आठ अडतीस हजार दोनशे पंचवीस क्विंटल तर खाजगी व्यापाऱ्यांकडून तीन लाख पंधरा हजारच्या दोनशे चाळीस क्विंटल खरेदी झाला. या दोन जिल्ह्यातील सी सी आय व खाजगी मिळून बारा लाख त्रेपन्न हजार सातशे पंधरा क्विंटल कापूस खरेदी झाला. बहुतांश शेतकऱ्यांची कापसाची विक्री केला आहे. त्यामुळे यंदा कापूस खरेदी हंगामात लवकर संपुष्टात येण्याची शक्यता आहे. परभणी जिल्ह्यात अकरा लाख पंधरा हजार क्विंटल कापूस खरेदी झालेला आहे मित्रांनो. परभणी जिल्ह्यातील सी सी आय आणि खाजगी मिळून अकरा लाख पंधरा हजार पंच्याण्णव क्विंटल कापूस खरेदी झाला. सी सी आयच्या केंद्रावर कापूस विक्रीसाठी परभणी, बोरी, जिंतूर, सेलू, पाथरी, सोनपेठ, गंगाखेड, पालम, ताडकळस या दहा कृषी उत्पन्न बाजार समिती अंतर्गत चौऱ्याहत्तर हजार नऊशे बत्तीस शेतकऱ्यांची नोंदणी केली असून त्यापैकी सेहेचाळीस हजार नऊशे पाच शेतकऱ्यांची पडताळणी करून केंद्रावर कापूस विक्री घेऊन येण्यास मंजुरी देण्यात आली होती. जिल्ह्यातील सेहेचाळीस जिनिंग कारखान्यामध्ये आठ लाख सहा हजार चारशे तेवीस क्विंटल कापूस खरेदी झाली असून प्रति क्विंटल सात हजार सातशे दहा ते आठ हजार साठ रुपये दर मिळाला. खाजगी व्यापाऱ्यांकडून परभणी जिल्ह्यातील दहा कृषी उत्पन्न बाजार समिती अंतर्गत सव्वीस जिनिंग कारखान्यामध्ये तीन लाख आठ हजार सात आठ हजार बहात्तर प्रति क्विंटल कापूस खरेदी झाली असून प्रति क्विंटल सहा हजार सातशे ते आठ हजार तीनशे रुपयापर्यंत दर मिळाला आहे. हिंगोली जिल्ह्यातील एक लाख अडतीस हजार क्विंटल कापूस खरेदी झाला मित्रांनो. हिंगोली जिल्ह्यात सी सी आय आणि खाजगी मिळून एक लाख अडतीस हजार सहाशे वीस क्विंटल कापूस खरेदी झाली असून शेतकरी सी सी आयच्या केंद्रावर कापूस विक्रीसाठी हिंगोली, आखाडा बाळापूर, वसमत, जव जवळा बाजार या चार कृषी उत्पन्न बाजार समिती अंतर्गत सी सी आयच्या केंद्रावर कापूस विक्रीसाठी तेरा हजार चारशे चो पंचेचाळीस शेतकऱ्यांची नोंदणी झाली होती. त्यापैकी सहा हजार सहाशे एकोणसाठ शेतकऱ्यांची पडताळणी करून केंद्रावर कापूस घेऊन येण्यास मंजुरी देण्यात आली आहे. या बाजार समिती अंतर्गत पाच जिनिंग कारखान्यामध्ये एक लाख बत्तीस हजार बावन्न क्विंटल कापूस खरेदी झाली असून प्रति क्विंटल सात हजार सातशे बारा ते आठ हजार साठ रुपये प्रति क्विंटल दर मिळाला आहे. खाजगीमध्ये जिल्ह्यातील दोन हजार स समिती अंतर्गत दोन बाजार समिती अंतर्गत तीन जिनिंग कारखान्यामध्ये सहा हजार सात पाचशे अडुसष्ट क्विंटल कापूस खरेदी झाली असून प्रति क्विंटल सात हजार दोनशे ते आठ हजार रुपयापर्यंत दर मिळाला, अशी माहिती राज्य सरकार राज्य सहकारी कापूस उत्पादन पणन महासंघ सूत्रांनी दिली आहे. सी सी आयची चौदा खरेदी केंद्रे आहे मित्रांनो. या दोन जिल्ह्यात सी सी आयकडून के केंद्रावर हमीभावाने कापूस विक्रीसाठी कपास किसान ॲप मोबाईलद्वारे सी सी आयच्या चौदा खरेदी केंद्रावर कापूस विक्रीसाठी अठ्ठ्याऐंशी हजार तीनशे सत्याहत्तर शेतकऱ्यांची नोंदणी केली होती. त्यापैकी त्रेपन्न हजार सातशे पाचशे शहात्तर शेतकऱ्यांची पडताळणी करून त्यांना कापूस विक्रीसाठी घेऊन येण्यास मंजुरी देण्यात आली आहे. तर अशाच प्रकारची माहिती मित्रांनो. चला तर मग आता बघूया कोणत्या बाजार समितीमध्ये आज कापसाला किती भाव मिळाला.
तर पहिली बाजार समिती अमरावती, आवक आलेली ऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले आठ हजार पन्नास रुपये, सर्वात दर भेटले सात हजार नऊशे पंचवीस रुपये. पुढची बाजार समिती भद्रावती, आवक आलेली तीनशे चौऱ्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले आठ हजार शंभर रुपये, सर्वात दर भेटले सात हजार नऊशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती समुद्रपूर, आवक आलेली अकराशे त्र्याण्णव क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार सहाशे रुपये, कमाल दर भेटले आठ हजार एकशे पन्नास रुपये, सर्वात दर भेटले सात हजार आठशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती जालना जात आहे हायब्रिड, आवक आलेली तीनशे एकोणसाठ क्विंटलची, किमान दर भेटले आठ हजार सात हजार आठशे दहा रुपये, कमाल दर भेटले आठ हजार दोन रुपये, सर्वात दर भेटले सात हजार नऊशे सहा रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला जात आहे लोकल, आवक आलेली एकशे सत्तावन्न क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार सातशे एकोणनव्वद रुपये, कमाल दर भेटले आठ हजार दहा रुपये, सर्वात दर भेटले सात हजार आठशे नव्याण्णव रुपये. पुढची बाजार समिती अकोला बोरगाव जात आहे लोकल, आवक आलेली बावन्न क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार सातशे एकोणनव्वद रुपये, कमाल दर भेटले आठ हजार तीनशे रुपये, सर्वात दर भेटले आठ हजार एकशे आठ हजार शंभर रुपये. त्यानंतरची बाजार समिती उंबेड जात आहे लोकल, आवक आलेली एक हजार पाचशे सात क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटले आठ हजार पन्नास रुपये, सर्वात दर भेटले सात हजार नऊशे ऐंशी रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजार जे की आमच्यापर्यंत आलेले होते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.